नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तू ज्या त्या ठिकाणी असल्यास त्याचे लाभ आपल्याला होत असतात. कारण प्रत्येक वस्तूचं एक स्थान असतं आणि त्याची दिशा देखील असते आणि यालाच आपण वास्तुशास्त्र असं म्हणतो. तर आपण ज्यावेळी आपलं घर बांधत असतो, घराची रचना करत असतो, त्यावेळी वास्तुशास्त्राचा विचार करूनच आपण घर बांधत असतो. त्यामुळं वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर ठेवण्याची एक विशेष दिशा असते बघा. तर या नवीन वर्षामध्ये कॅलेंडर तुम्ही कोणत्या दिशेला लावावं आणि जर या दिशेला जर तुम्ही कॅलेंडर लावत असाल तर तुम्हाला नक्कीच लाभ होईल. पण जर चुकीच्या दिशेला तुम्ही कॅलेंडर लावत असाल तर त्याचे परिणाम खूप वाईट तुम्हाला दिसून येतील. तर ही दिशा कोणती आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब मैत्रिणींनो नक्की करा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक गोष्ट म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यावेळी आपण आपल्या घरामध्ये नवीन कॅलेंडर आणतो ना, त्यावेळी आपण एक चूक करतो बघा. ती चूक म्हणजे काय, आपण गेल्या वर्षीचं जे जुनं कॅलेंडर असतं त्या कॅलेंडरवरच आपण नवीन कॅलेंडर लावतो. आता हे कॅलेंडर मग कुठे लावायचं, तर तुमच्या घरात पैशाची तंगी असेल, लक्ष्मी स्थिर होत नसेल तर तुम्ही त्यासाठी उत्तर दिशेला कॅलेंडर लावणं योग्य आहे. आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो विनाकारण वाया जात असतो, असं असेल ना तर तुम्ही पश्चिमेला कॅलेंडर लावावे. त्यामुळे काय होतं, आपला पैसा टिकून राहतो, विनाकारण पैसा खर्च होत नाही. कॅलेंडर पाहत असताना आपलं तोंड दक्षिण दिशेला नसावं, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. म्हणून आपण आपल्या घरामध्ये सुद्धा बघा, जेव्हा आपण देवघरामध्ये देवाच्या समोर दिवाबत्ती लावतो तेव्हा सुद्धा त्याची ज्योत सुद्धा आपण दक्षिण दिशेला करत नाही, कारण दक्षिण दिशा म्हणजे यमाची दिशा मानली जाते. म्हणून आपण दक्षिण दिशेला कॅलेंडरचं किंवा आपलं तोंड यायला नको अशा प्रकारे आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर लावायचं आहे. उत्तर दिशेला कॅलेंडर लावल्यानं आपलं तोंड उत्तरेला असतं आणि पैसा येत नसेल तर उत्तर दिशा आणि पैसा टिकत नसेल तर पश्चिम दिशा, अशा प्रकारे तुम्ही कॅलेंडर लावू शकता. मात्र एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, जुनं कॅलेंडरवर तुम्ही नवीन कॅलेंडर कधीही लावू नका, कारण ज्यावेळी आपण आपल्या घरामध्ये नवीन कॅलेंडर आणतो आणि कॅलेंडर भिंतीला अडकवतो त्यावेळी जुनं कॅलेंडर हे तिथून दुसरीकडे कुठेतरी ठेवायचं. मग आता या जुन्या कॅलेंडरचं करायचं काय? आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांकडे श्री महालक्ष्मीचं कॅलेंडर असतं, तर काही लोकांकडे मठातील स्वामी केंद्रामधून घेतलेलं कॅलेंडर असतं. त्या कॅलेंडरवरती जसं की महालक्ष्मीचा फोटो किंवा स्वामी समर्थ मठातून घेतला असेल तुम्ही कॅलेंडर, तर त्यावरती स्वामींचा फोटो असतो. तर असं कॅलेंडर आपण फाडून न देता, कुठेतरी फेकून न देता आपण व्यवस्थित जपून ठेवायचं. त्याला कचऱ्याच्या डब्यात टाकायचं नाही आहे. बरेच लोक ही चूक करतात, ते जुनं कॅलेंडर कचऱ्याच्या डब्यात, रद्दीमध्ये वगैरे घालतात. तर तसं न करता ते कॅलेंडर आपण व्यवस्थित सांभाळून ठेवायचं आणि ते कॅलेंडर त्या जागेवरून काढून तुम्ही कपाटामध्ये तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही वस्तू ठेवता त्या ठिकाणी तुम्ही हे कॅलेंडर ठेवू शकता. पण त्याच्यावर नवीन कॅलेंडर लावू नये. आपल्याला जुनी कॅलेंडर लागतं हे जरी सत्य असलं ना तरी ते कॅलेंडर त्या ठिकाणाहून आपण दुसऱ्या कोणत्याही ठिकाणी ठेवू शकतो. कारण कॅलेंडरवर जुनं कॅलेंडर आपल्याला कशासाठी हवं असतं, कारण अशा काही गोष्टी लिहिलेल्या असतात आपण की त्याचा भविष्यामध्ये आपल्याला कधीतरी उपयोगही होणार असतो. म्हणून हे कॅलेंडर दुसऱ्या ठिकाणी व्यवस्थित ठेवायचं आणि त्या ठिकाणी नवीन कॅलेंडर अडकवायचं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला असा प्रश्न पडला असेल की कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावं. ज्यावेळी आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर लावणार असाल ना असतो त्यावेळी ते कॅलेंडर उत्तर दिशेच्या भिंतीवर किंवा पूर्व दिशेच्या भिंतीवर किंवा पश्चिम दिशेच्या भिंतीवरच आपल्या घरामध्ये आपण कॅलेंडर लावायचं आहे. या तीनही दिशांना आपण कॅलेंडर लावू शकतो, पण त्यातल्या त्यात अतिशय उत्तम अशी दिशा वास्तुशास्त्राप्रमाणे म्हणाल तर ती तुमची उत्तर दिशा आहे आणि या उत्तर दिशेलाच तुम्ही कॅलेंडर लावायचं आहे. दक्षिण दिशेला कॅलेंडर चुकूनही लावू नका, कारण फक्त पूर्व, पश्चिम, उत्तर या तीनच दिशेला कॅलेंडर लावावं. कारण दक्षिण दिशेला कोणतेही काम आपण करत नाही. यमाची दिशा म्हणून ही दक्षिण दिशा ओळखली जाते, कारण या दिशेला कोणतीही शुभ वस्तूसुद्धा आपण ठेवत नाही बघा. तसंच कॅलेंडरवर आपलं पूर्ण वर्षाची गणित असतं कॅलेंडरवरती. म्हणजे तसं पाहता तर बरेच लोक पूर्व, पश्चिम, उत्तर या दिशेलाच कॅलेंडर लावत असतात आणि या दिशाच योग्य आहेत आणि याला वास्तुशास्त्रासुद्धा मान्यता दिलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार जर आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर अशा ठिकाणी लावलं, उत्तर दिशेला लावलं तर आपली भरभराटी आपल्या घरामध्ये नक्कीच भरभराटी होते, तसेच पैसासुद्धा टिकून राहतो, अवास्तव खर्च होत नाही. त्यामुळे आपण आपल्या घरातील कॅलेंडर हे उत्तर दिशेलाच लावावं. जर ते कॅलेंडर आपण दक्षिण दिशेला लावलं तर आपल्या घरामध्ये सतत पैशासंदर्भात काही ना काही तर समस्या आपल्याला जाणवून येतात. त्याचबरोबर आपल्या घरात पैसाही टिकून राहत नाही आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बराच पैसा खर्च होऊन जातो. म्हणूनच आपण आपल्या घरामधील कॅलेंडर हे उत्तर दिशेलाच लावावं. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.